नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी, माध्यम वृत्तामध्ये आपलं स्वागत आहे. आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांची जनसन्मान यात्रा आता सर्वत्र मतदारसंघामध्ये जात असून या जनसन्मान पदयात्रेस जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. अशी ही जनसन्मान यात्रा कशी आहे या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. या जनसन्मान यात्रेमध्ये संभाजी पाटील निलंगेकर यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
आज या ठिकाणी ही जी यात्रा आहे थोर माखणीपासून निघून आज आठवा दिवस या ठिकाणी सुरुवात आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहतो की या ठिकाणी या ठिकाणी जी काही महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना या ठिकाणी प्रभावीपणे राबवण्यात येत आहे, त्या प्रभावीपणे राबवण्यात येत असलेल्या महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर सर्वात जास्त लाडक्या बहिणीचा लाभार्थ्याचा मतदारसंघ जर कोणता असेल तर निलंगा मतदारसंघ.
खरं तर मला आपल्या सर्वांना मी एक भाषण चालू करण्याच्या पूर्वी एक विनंती करतो. या पूर्ण चर्चेमध्ये एक विषय समोर आला नाही कधी, जे आपण दादा आपण आल्यापासून पाहिलं असेल की मी एक एक पण सत्कार या ठिकाणी घेतला नाही. त्याचं कारण म्हणजे मी आम्ही या भागामध्ये पण केला होता की जोपर्यंत लातूर रोडून गुलबर्ग्याला रेल्वे जात नाही तोपर्यंत आम्ही सत्कार घेणार नाही असा पण केला होता. दादा, मी इथं उपस्थित असलेल्या तमाम जनतेला ज्यांनी आपला अर्ज, आपलं निवेदन, ज्याची सर्वे करण्याची परवानगी, ज्यांच्या सहीनी आपल्या भागातून हे रेल्वे जाण्याचे जे परवानगी आणि जे सर्वे करण्याचे काय म्हणतात आदेश ज्यांनी काढले, ज्यांच्या सहीनी आपल्या भागातून रेल्वेचा सर्वे करण्याचे आदेश काढले, त्याच्यावर जे टोकन अमाऊंट सर्वेसाठी पन्नास कोटी रुपये ज्यांनी सुरुवातीला खातं काढायला दिले, त्यांच्यासाठी आपण एकदा उभा टाकून टाळ्या वाजवायला पाहिजे. ती व्यक्ती म्हणजे रावसाहेब पाटील दानवे.
एखादं काम रस्त्याचं काम होईल, एखादं काम रस्त्याचं होईल, दोन वर्ष टिकल, तीन वर्ष टिकल, पण दादांनी जे काम केलंय आपल्या लोकांसाठी, आपले हे जे लहान लहान लेकरं आहेत ना, तुमच्या लेकरा बाळांचं भविष्य इथून आपल्या पोरांना बाहेर गावी जावं लागणार नाही, एवढा मोठा निर्णय दादांनी घेतला. दादा, या पूर्ण मतदारसंघाच्या वतीने मी आपले मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. काही जणांनी मजा मजामध्ये म्हटलं, वारी म्हणजे काय? वारी म्हणजे काय असते हो? वारी म्हणजे कुठं जातो आपण वारीला? पांडुरंगाच्या दर्शनाला जातो का नाही? विठ्ठलाच्या, माझ्या विठ्ठलाच्या दर्शनाला, आपल्या विठ्ठलाच्या पांडुरंगाच्या दर्शनाला आपण जातो. मी आमच्या विकासाची वारी का नाव दिलं की आम्हाला ज्यांनी घडवलं, अक्का सतत म्हणतात की मी जन्म देणारी आई आहे, पण ज्यांनी राजकीय जन्म दिला ती म्हणजे या तालुक्याची जनता आहे, हे तुझी दुसरी आई आहे. माझ्या आईचं दर्शन घ्यायला आणि वारीमध्ये जसं आपण पांडुरंगाचे दर्शन घ्यायला जातो, या विकासाच्या वारीमध्ये इथं समोर बसलेल्या सर्व पांडुरंगा रूपी आपल्या जनतेचं दर्शन घ्यायला या निमित्ताने मी आलोय, हे सांगण्यासाठी इथं व्यासपीठावर वारीमध्ये आमचे आमदार साहेब, आम्ही काम काय करतो वारी प्रत्येक गावात गेल्यानंतर जे जे काम आम्ही आमच्या पाच वर्षामध्ये केलं त्या कामाचा लेखाजोखा आम्ही त्या गावामध्ये गेल्यानंतर बोर्ड लावतो, त्या बोर्डाचं अनावरण करतो, गावातील मंडळींना कामाबद्दलची पूर्ण माहिती सांगतो आणि त्याच्यानंतर भविष्यामध्ये देखील त्या गावातले जर काही कामं असतील ते त्यांच्याकडनं ऐकून घेतो आणि ते कामं पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो, हा विश्वास या ठिकाणी देतो. त्याचबरोबर जे आमच्या त्या भागातील ज्येष्ठ मंडळी आहेत, खरं तर आमच्या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सर्व ज्येष्ठ मंडळी, या सर्वांचा पहिला सत्कार त्या ठिकाणी करतो. अंगणवाडी सेविका असेल, आशाताई असतील, सीआरपीचे आमचे कार्यकर्ते असतील, यांचा सत्कार करतो. आणि त्याच्यानंतर त्या भागातील महिलांचा सहभाग जो व्यवहारामध्ये जो अधिक वाढायला पाहिजे त्याच्याबद्दलची माहिती आम्ही त्या ठिकाणी देतो. इथं आपण सर्व आमचे मायमाऊली बसलेत. ज्यावेळेस पहिल्या दिवशी आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे मंजूर झाले त्याचा कार्यक्रम आम्ही निलंग्यामध्ये ठेवला. निलंग्यामध्ये कार्यक्रम ठेवल्यानंतर सर्व लाडक्या बहिणी समोर आल्या. अक्कांनी सर्व लाडक्या बहिणींना एक भाषण करत असताना सांगितलं की आजपासून तुमच्या खात्यावर तीन तीन हजार रुपये पडायला चालू होणार आहेत. जे आता तुमच्या खात्यावर पैसे येतील ते पैसे तुमच्या मालकाला द्यायचे. काय मी काही म्हटलो का?
तुमच्या मनातलं जे आहे ते तेच अक्का बोलले. आणि भावाला सांगितलं, आम्हाला घरी जे सांगतात तेच भावांना सांगितलं की जेवढं आपण बहिणीला देऊ, जेवढं आपण लेकीला देऊ, तेवढं देव तुम्हाला भरभरून देतो. त्याच्यामुळं या बहिणीला आपल्याला भरभरून द्यायचं. आणि माझ्या सर्व बहिणींना सांगायचंय, आपल्या सर्वांचे बचत गट आहेत का नाही? आहेत का? जेवढ्यांचे गट आहेत जरा हात वर करून सांगा. हा, सगळ्यांनी. तुम्ही पुरुष मंडळी कधीपासून महिलांच्या गटात चालता? सगळे आपले बचत गट आहेत. आणि ह्या गटांसाठी या गटांसाठी सुरुवातीला आमचं सरकार दोन हजार चौदा मध्ये आलं. पूर्वी तुम्हाला दोन हजार चार हजार रुपये मिळायचे. आपलं सरकार आल्यानंतर आम्ही चार हजाराचे पंधरा हजार केले का नाही? त्यावेळेस जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होता? संभाजी पाटील होते. त्यावेळेस सगळ्यांच्या खात्यावर, गटाच्या खात्यावर शून्य टक्के व्याज दराने पंधरा पंधरा हजार रुपये देण्याचं, हो का नाही म्हणजे सांगा, म्हणजे आम्हाला पुरतही द्यायचं का नाही समजत, हो का? पंधरा हजार रुपये आम्ही त्या ठिकाणी दिले. त्याच्यानंतर दादा आपल्या सरकारने आपण एकोणीस पर्यंत प्रत्येक गटाला पंधरा हजार रुपये दिले. आपलं सरकार गेलं, काँग्रेसचं सरकार आलं, तुमच्या खात्यावर जे पैसे मिळत होते ते पैसे बंद झाले. एकवीस पर्यंत आपल्या गटांवर पैसे मिळाले नाहीत, पण एकवीसच्या नंतर परत या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार आलं आणि या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब झाले. त्यांनी पहिला निर्णय घेतला, हे पंधरा हजाराचं तीस हजार रुपये करण्याचा निर्णय घेतला आणि आमच्या सगळ्या भगिनीच्या खात्यावर आता तीस तीस हजार रुपये पडायला लागले. आता मला सांगायचंय तुम्हा सगळ्यांना, सी आर पी कुठे आहेत सगळे? सगळे आमचे आज हे हो आले. तर आम्ही आपल्याला आपले जे गट आहेत या गटाला भविष्यामध्ये जर आपल्याला अधिक पद्धतीने मदत करायची असेल तर हे बँकातून पैसे येतात का नाही? बँका तुम्हाला पैसे देतात आणि बँकातून जे बँका पैसे देतात हे सर्व राष्ट्रीयकृत बँका आहेत. या बँकेला आदेश कोण काढतं? केंद्र सरकार. आता आपल्याला तीस हजाराचे साठ हजार करायचे का नाही?
आमदार साहेब, दादा, आपल्या सर्वांचा आशीर्वाद लागणार आहे. या महाराष्ट्रातील जे गट आहेत त्या गटांना तीस तीस हजार रुपये आपण देतो आणि ह्यांची परतफेड नव्याण्णव पॉईंट नऊ टक्क्यांनी हे सगळे लोक परतफेड करतात. हे असे प्रामाणिक महिला आहेत. आपल्याला या तीस हजाराचं येणाऱ्या काळामध्ये केंद्रामध्ये दादा आपण जर पुढाकार घेतला आणि आम्ही आपलं जर सरकार राज्यामध्ये आलं तर तीस हजाराचं साठ हजार झाल्यावर चांगले का वाईट आहे? चांगले का कसं आहे? चांगले ना? तुम्ही जरा भ्यायला लागलात, तुमच्या खात्यावर किती पैसे येतात हे तुमच्या मालकांच्या लक्षात येईल. भैया कशाला सांगायला लागले, खात्यावरचे पैसे न सांगितलेलं बरं आहे. तीन हजार आले, आम्हाला माहित नव्हतं पंधराचं तीस झालंय, हे तर आम्ही घरी सांगितलंच नव्हतं. हे सांगायला नकोच असं वाटतं वाटत असेल महिला मनातल्या मनात आमच्या मायमाऊली म्हणत असतील, पण काळजी करू नका. आम्ही हे सरकार आपल्या सर्वांच्या कामासाठी. मी शरणला आपल्या गावामध्ये आनंदपाळाच्या मंदिरासाठी दादा आपल्या हातावर इथं सांगत असताना गणेशने जे सांगितलं आपल्या उपस्थितीमध्ये आम्ही सांगितलं होतं की एक कोटी रुपये या ठिकाणी आपण आनंदपाळाच्या मंदिराला देऊ आणि आता आपल्याच उपस्थितीमध्ये आनंदपाळ मंदिरासाठी एक कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झालेत आणि ते आपल्या गावामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. मी आपल्या सर्वांना मी आपल्या सर्वांना पाहिल्यानंतर मी येत असताना मी भावूक होतो. मी या लेकींना सोबत घेऊन आलो, वर घेऊन आलो. मला बरेच जण विचारले, भैया ही श्रावणी आहे, हे आमचे लहान लहान लेकरं आहेत. येत असताना सगळ्या आमच्या लहान लहान आमच्या बही बहिणींनी स्वागत केलं, ओवाळणी केली. मला सगळे विचारतात, भैया एवढं तुम्ही माय माऊली माय माऊली लेक बहीण का बोलता? त्यांना सांगितलं मी पण वडील आहे म्हटलं. मला दोन लेकरं आहेत, एक मुलगा एक मुलगी आहे. मुलाचं ग्रॅज्युएशन झालंय, मुलगी बारावीला आहे. मुलाचं कधी काम असलं तर आमदार साहेब फोन येतो, त्याचं काम असेल तर, त्याचं जर काम असेल तर फोन करतो. आता जरा म्हणत असतील खूपच सांगायला लागल्या, मलाच फोन लावा लागतो पोराला की बाबा काय तर काय चाललंयस, कुठे आहेस, काय नाही विचारावं लागतं. बरोबर आहे का नाही पत्रकार साहेब? पण मुलीचं कसं आहे, सकाळपासून आम्ही निघालोय, मला आतापर्यंत दादा माझ्या मुलीचे चारदा फोन आले. तिने विचारलं, बाबा जेवले का? बाबा तुमचे पाय दुखत असतील जरा थांबा, दुखत असतील तर जरा आराम करा आणि पुढे जावा. हे काळीज फक्त आमच्या माय माऊलीमध्येच राहू शकतंय, हे दुसऱ्यामध्ये राहू शकत नाही. आणि या मुलींना पाहिल्यानंतर, लहान लहान लेकींना पाहिल्यानंतर मला माझ्या मुलीला माझ्या डोळ्याच्या समोर मी तिला पाहत असतो आणि हे दिसतंय ह्या सगळ्यांमध्ये चित्र.